मित्रांनो, ही कथा खूप छान आहे, एकदा नक्की ऐका. माझ्या डोळ्यापुढे खूप भुरकट भुरकट दिसत आहे ग सुनबाई, मला डॉक्टरांकडे नेऊन चल ना गं. सुनबाई, माझ्या डोळ्यात खूप दुखत पण आहे गं. डॉक्टरांनी मागच्या वर्षीच मोतीबिंदूचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं. पूर्ण एक वर्ष निघून गेलं. आता तरी माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन करा. यशोदाबाईंचे बोलणे ऐकून नाश्ता करत असलेला मुलगा ओरडून म्हणाला, काय आई, सकाळी सकाळी आपल्या डोळ्यांचं गाणं गात बसतेस, तुला दुसरं काही काम नाही का गं? आता जा इथून, मला नाश्ता करू दे. यशोदाबाई म्हणतात, मला आता डोळ्यांच्या वेदना सहन होत नाही रे बाळा. वेदनेबरोबरच पूर्ण रात्रंदिवस डोळ्यातून पाणी वाहत असते. तुला किती दिवसांपासून म्हणत आहे की माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन कर, पण तू माझं काही ऐकतच नाही. तेव्हा जोरात ओरडून सुनबाई म्हणते, तुमच्या डोळ्यांचे ऑपरेशन करण्यासाठी आम्ही एकटेच नाही आहोत, अजून तुमची पाच मुलं आहेत, त्यांनासुद्धा सांगा की तुमच्या डोळ्यांचं ऑपरेशन करा. आम्हीच का करू? आता जा इथून आणि बाहेर कट्ट्यावर जाऊन बसा, आम्हाला शांतीने नाश्ता तरी करू द्या. सकाळी सकाळी कटकट घेऊन बसता. मुलाचे आणि सुनबाईचे बोलणे यशोदाबाईंना खूप लागले. काही वेळासाठी त्या शांत होतात. त्यांनी मुलांचे आणि सुनबाईंचे बदललेले वागणे कळते, परंतु त्या काहीच बोलू शकत नाही. जेव्हापासून त्यांचे पती या जगातून गेले होते तेव्हापासून त्यांच्या मुलांनी आणि सुनांनी त्यांच्याकडे तोंड फिरवले आहे. क्षणोक्षणी त्यांना ही गोष्ट जाणवत असते. पती होते तेव्हा त्यांच्या घरात खूप मना मानसन्मान होता आणि मुलंसुद्धा त्यांचे ऐकत होते. परंतु जेव्हापासून त्यांचे पती गेले आहेत तेव्हापासून मुलांनी आणि सुनेने घरातून कसे असे काढले आहे की जसे गाय दुधातून माशी बाजूला काढून फेकली जाते. तरीसुद्धा अपमानाचा घोट पिऊन आपल्या सुनबाईला यशोदाबाई म्हणतात, सुनबाई, मान्य केले की माझी अजून पाच मुलं आहेत, पण तुझ्या सासऱ्यांची जितकी पेन्शन मिळते ती सगळी छोटा मुलगा आपल्याजवळ ठेवतो. त्यामुळेच तर मी त्याला सांगत आहे ना की कमीत कमी पेन्शनच्या पैशांनी तरी माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन कर. तसेही मुलाकडून आणि सुनेकडून मी जास्त काही अपेक्षा केलेली नाही आणि नाही माझा कोणता खर्च आहे. जर ऑपरेशनसाठी मी दुसऱ्या मुलांना म्हणाले तर ते मला हेच म्हणतील की ज्याला पेन्शन देत आहेस त्यांच्याकडूनच आपल्या डोळ्यांचे ऑपरेशन करून घे. त्यामुळे सगळ्यात अगोदर माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन करणे हे तुमचे कर्तव्य आहे. सासूचे बोलणे ऐकून सुनबाई खूपच भडकली आणि म्हणाली, बघितलं का तुमच्या आई आपल्या पेन्शनचा कसा गर्व दाखवत आहे? बघितलं का तुमच्या आईची हिंमत किती वाढली आहे? खुर्चीवरून मुलगा उठला आणि जोरात ओरडून म्हणाला, आई काय फालतू बोलत आहेस गं? जर मी बाबांची पेन्शन घेत आहे तर तुलासुद्धा मी सांभाळत आहे, दोन वेळचे जेवण देत आहे, हे तुला दिसत नाही का? तुला माझ्यासोबत ठेवत आहे, मला किती ॲडजस्टमेंट करावे लागते, माझे हे उपकार समज की मी तुला माझ्यासोबत ठेवत आहे. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून यशोदाबाई खूप दुःख अवस्थेत झाल्या की आपल्या म्हाताऱ्या आईला घरात ठेवण्यासाठी मुलाला ॲडजस्टमेंट करावी लागत आहे, मग त्या कुठे जाणार? निराश होऊन त्या आपल्या खोलीत निघून गेल्या. सकाळचे दहा वाजले होते. त्यांना भूकसुद्धा खूप लागली होती. मनात नसताना त्या आपल्या सुनबाईला म्हणतात, सुनबाई मी नाश्ता केला नाही, भूक लागली आहे, काय बनवले आहे मला सुद्धा दे. तू तुम्हाला तर सकाळी सकाळी काहीच करावे लागत नाही, फक्त खायला तेवढे बसता. मला दहा कामं असतात. मुलांना स्कूलला पाठवायचे आहे, टिफिन तयार करायचं आहे, त्यांना सुद्धा दुकानावर जायचे आहे. सगळे काम केल्यानंतर तुम्हाला नाश्ता देईल. आणि तुम्हाला कुठे बाहेर कामाला जायचे आहे का? घरी तर बसायचे आहे ना? जाऊन बाहेर कट्ट्यावर बसा, माझ्यासमोर बसू नका. आपल्या सुनबाईचे बोलणे ऐकून यशोदाबाई बाहेर अंगणातल्या कट्ट्यावर जाऊन बसल्या. मुलाच्या आणि सुनबाईच्या व्यवहारामुळे त्या खूप दु दुखवल्या होत्या. त्यांना फक्त एकच चिंता लागून राहिली होती की आता तरी त्यांचे हातपाय चालतात, डोळ्यांनी थोडेफार दिसते, स्वतःची कामं स्वतः करतात आणि ज्या दिवशी आपल्या डोळ्यांनी त्या पूर्ण आंधळ्या होतील तेव्हा त्या स्वतःची कामं करू शकणार नाही. मग माहिती नाही मुलगा आणि सुनबाई त्यांची कामं करतील की नाही आणि अजून किती जगायचे आहे हे सुद्धा त्यांना माहीत नाही. त्यांना लाचार होऊन मुलांजवळ आणि सुनांजवळ राहायचे नाही. हाच विचार करून यशोदाबाई विचारात पडल्या की जेव्हा मी माझ्या हाताने माझ्या शरीराची कामं स्वतः करत आहे, सुनबाईची सुद्धा घरातल्या कामात मदत करत आहे, तरीसुद्धा मुलगा सून मला भाव देत नाही आणि ज्या दिवशी मी पूर्ण प्रकारे मी त्यांच्यावर आश्रित होऊन जाईल त्या दिवशी तर माझं जगणंच नकारात नरकासारखं होऊन जाईल आणि मला आंधळं होऊन मुलगा सुनेवर आश्रित होऊन राहायचं नाही. माझा एक मुलगा सून ऐकत नाही म्हणून काय झाले, माझी पाच मुलं अजून आहेत की मी त्यांना म्हणेन, कोणी ना कोणी माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन नक्कीच करेल. खरं तर यशोदाबाई गावाला आपल्या छोट्या मुलाजवळ राहत होत्या. बाकीची पाच मुलं शहरात आपापल्या परिवारासोबत राहत आहे. पाचही मुलं सरकारी नोकरी करत आहे. तीन मुलं पोलीस आहेत आणि दोन मुलं रेल्वेमध्ये कामाला आहेत आणि सगळ्यात छोटा मुलगा गावाला शेती सांभाळतो आणि सोबत दुकान चालवतो. एक मुलगी आहे जिचे लग्न खूप वर्षांपूर्वी झाले होते. ती सुद्धा आपल्या सासरी सुखात राहत आहे. वर्षातून कधी कधी दोन चार दिवसांसाठी माहेरी येते. यशोदाबाई बाहेर अंगणात कट्ट्यावर बसून विचार करत होत्या. तेवढ्यात त्यांचा मुलगा फोनवर बोलत बोलत आपल्या दुकानाकडे जात होता. तेवढ्यात यशोदाबाई त्याला म्हणतात, बाळा फोनवर कोणासोबत बोलत आहेस रे? आई, सुमेधसोबत बोलत आहे. अच्छा, सुमेध सोबत बोलत आहेस का? मला सुद्धा त्याच्यासोबत बोलू दे ना, खूप दिवसांपासून त्याच्यासोबत बोलले नाही. तेवढ्या घरामधून सुनबाई बाहेर येते आणि ओरडतच म्हणते, आई जेव्हा जेव्हा हे घरातून बाहेर जायला लागतात तेव्हा पाठीमागून त्यांना टोकू नका. किती वेळा तुम्हाला सांगितलं आहे, पण तुम्हाला काही समजतच नाही. येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना मागून थांबवता. म्हाताऱ्या झाल्या आहेत पण एवढंसुद्धा कळत नाही की खूपच विनंती केल्यावर छोटा मुलगा आईला फोन देतो. फोन घेताच यशोदाबाई पाच नंबरच्या मुलाला सुमितला, जो जवळच्या शहरात राहत होता, त्याला म्हणतात, बाळा तू किती दिवसांपासून पा घरी आला नाहीस रे?
घरी कधी येणार आहेस? खूप आठवण येत आहे तुमची. आई, मागच्या महिन्यात तर आलो होतो ना. आता इतक्या लवकर मी गावाला एक घरी येणार नाही. आता तुला सांग, काय काम आहे? अजून मला ड्युटीवर जाण्यासाठी तयारी करायची आहे. काही महत्त्वाचं काम असेल तर बोल ना, नाहीतर फोन ठेव. यशोदाबाई म्हणतात की बाळा, फोन ठेवू नकोस. मी हे बोलत होते की माझ्या डोळ्यात खूप वेदना होत आहेत. माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन कर ना. मोतीबिंदू उतरला, आता खूपच अस्पष्ट दिसू लागले आहे. काय आई, पुन्हा तेच घेऊन बसतेस? तुझ्याजवळ कोणता दुसरा विषय नाही का? हे सगळं बोलण्यासाठी माझ्याजवळ वेळ नाही. ठेव आता फोन. एवढं बोलून त्या मुलाने फोन ठेवून दिला. यशोदाबाई खूप आशेने आपल्या पाच नंबरच्या मुलाकडे मुलाबरोबर बोलल्या होत्या, परंतु त्याने तर गोष्ट ऐकताच फोन ठेवून दिला. कट्ट्यावर बसून खूप वेळ झाला होता. डोळ्यांचे अश्रू पुसत त्या आतमध्ये घरात गेल्या आणि सुनबाईला म्हणाल्या, सुनबाई, आता तरी तुझी सगळी कामं झाली ना गं? मुलगा दुकानावर गेला, मुलंसुद्धा स्कूलला गेली, आता तरी काहीतरी खायला दे. आई, नाश्त्यासाठी जे काही बनवले होते ते सगळं संपलं आहे. दुपारचे जेवण बनवण्यासाठी जात आहे. आता दुपारी जेवून घ्या. एवढे बोलून सुनबाई आंघोळीसाठी निघून गेली. यशोदाबाई खूपच भूक लागली होती. यशोदाबाईंना खूपच भूक लागली होती. स्वयंपाकघरात काहीतरी खायला असेल म्हणून त्या स्वयंपाकघरात गेल्या, परंतु त्यांना तिथे काहीच मिळाले नाही. चुपचाप त्या पुन्हा आपल्या एकदा बाहेर येऊन कट्ट्यावर येऊन झाडाखाली बसल्या. विचार करू लागल्या, जर मला डोळ्यांनी पूर्ण दिसायचे बंद झाले तर माझं म्हातारपण खूपच कष्टात जाईल की नाही. जेव्हा दोन महिन्यांपूर्वी माझा हात तुटला होता आणि सुनबाईला माझे कपडे धुवायला लागत होती तेव्हा माझ्यावरती ती किती रागराग करत होती. हाताचे प्लास्टर निघताच तिने कपडे धुणे सोडून दिले होते. हात एवढा दुखत असताना सुद्धा मी किती मुश्किलीने माझी स्वतःची साडी धुवू शकत होते हे मलाच माहीत. आता माझी दोन मोठी मुलं गावाला येणार आहे, कारण त्यांच्या दोघांच्या सासरी लग्न आहे. माझ्या दोन्ही मुलांचे लग्न एकाच घरात झाले आहे. दोघीही सख्या बहिणी आहेत. तेव्हा लग्नाला येतील तेव्हा मी त्यांची माझ्या डोळ्यांच्या ऑपरेशनबद्दल त्यांच्यासोबत देखील बोलेल. काही दिवसांतच यशोदाबाईंची दोन्ही मोठी मुलं आणि सुना गावाला घरी आली. मोठी सुनबाई आपल्या छोट्या जाऊबाईला म्हणते, हे बघ, मी माझ्या भावाच्या लग्नात पूर्ण दहा हजारांचा लेंगा खरेदी केला आहे. किती सुंदर दिसत आहे ना? हो, मी सुद्धा माझ्या नवऱ्याला सांगितले होते की माझ्या भावाचे लग्न आहे, जोपर्यंत तुम्ही मला कानातले झुमके देत नाही तोपर्यंत मी लग्नाला जाणार नाही. माझ्या नवऱ्याने सुद्धा मला त्याच दिवशी लगेच सोन्याचे झुमके घेऊन दिले. पूर्ण सहा हजाराचे आहे आहे. आपल्या मुलांचे सुनांचे बोलणे ऐकून यशोदाबाईंना खूपच आनंद होत होता की चला, माझ्या मुलांनी किती प्रगती केली आहे, सुना किती चांगले चांगले कपडे घालत आहे, सोन्याचे दागिने घालत आहे. भलेही मी माझी हौस पूर्ण करू शकले नाही, परंतु माझी मुलं तर त्यांची हौस पूर्ण करत आहे. जेव्हा माझी मुलं छोटी छोटी होती तेव्हा माझ्या अंगावर इतक्या जबाबदाऱ्या होत्या की माझ्यासाठी साधी एक साडी खरेदी करताना दहा वेळा विचार करावा लागत असा.
कारण आमचे एकत्र कुटुंब होते आणि घरात नोकरी करणारे एकमात्र माझेच पती होते. पतीच्या पगारातून सगळा खर्च चालत होता. दोन दोन नंदांची लग्न केली, आईवडिलांची जबाबदारी, गोळ्या औषधांचा खर्च माझे पतीच करत होते आणि मग सहा सात मुलांना सांभाळणे, शिकवणे एवढं सोपं नव्हतं. त्यामुळे इतक्या साऱ्या जबाबदाऱ्यांमध्ये माझी स्वप्न पूर्ण करण्याची संधीच मिळत नव्हती. परंतु देवाच्या कृपेमुळे आज माझी शहरातली पाचही मुलं खूप पैसा कमवत आहे, खूप प्रगती करत आहेत, कोणत्याच गोष्टीची कमी नाही. रात्री सर्वजण अंगणात एकत्र जेवायला बसले होते. तेव्हा यशोदाबाई आपल्या दोन्ही मुलांना म्हणतात, यावेळेस मी सुद्धा तुमच्यासोबत शहरात येईल. यशोदाबाईंचे बोलणे ऐकून दोन्ही मुलं आणि सुना असे गप्पच बसले, जसा काही त्यांना साप चावला आहे. परंतु जो छोटा मुलगा गावाला राहतो त्याला हे ऐकून खूप आनंद झाला की चला चांगलं झालं, आई मोठ्या दादाजवळ गेली तर तिकडेच आपल्या डोळ्यांचे ऑपरेशन करून घेईल, मला खर्च करावा लागणार नाही. त्यामुळे तो छोटा मुलगा म्हणाला, चांगला आहे आई, तू दादाजवळ शहरात निघून जा, तिकडेच आपल्या डोळ्यांचे ऑपरेशन कर, कारण दादा तर मोठ्या शहरात राहतो, तिकडे डॉक्टरसुद्धा चांगले असतील, आरामात तुझ्या डोळ्यांचे ऑपरेशन होईल. तेव्हाच मोठी वहिनी तोऱ्यात म्हणते, का आईला का आमच्यासोबत घेऊन जाऊ? पूर्ण पेन्शन तुम्ही ठेवता, मग आम्ही त्यांच्या डोळ्यांचे ऑपरेशन का करू? हो दीदी, बरोबर बोलत आहे भाऊजी, आईच्या डोळ्यांचे ऑपरेशन तुम्हालाच करावे लागेल, आम्ही त्यांच्यावर कोणतेच पैसे खर्च करणार नाही. आणि तसेही बाबा गेल्यानंतर आम्ही पाच भावांनी हेच ठरवले होते की जो मुलगा बाबांची पेन्शन घेईल तो मुलगा आईची जबाबदारी उचलेल, नाहीतर बाबांची जेवढी पेन्शन आली आहे ती सगळी आम्हाला द्या, त्यानंतर आम्ही ऑपरेशन करतो. यासाठी छोटा मुलगा आणि सुनबाई तयार होत नाही, म्हणतात की नाही नाही, बाबांची पेन्शन तुम्हाला का द्यायची, तुम्ही तर पहिल्यापासून चांगली नोकरी करता, तुम्हाला चांगला पगार मिळतो, पेन्शनचे पैसे तर मीच ठेवणार. मग दोन्ही मोठी मुलं सुद्धा साफ साफ नकार देतात आणि म्हणतात की मग ऑपरेशनसुद्धा तुम्हीच करा, आम्ही आईला शहरात घेऊन जाणार नाही. मुलांचे बोलणे ऐकून यशोदाबाईंचे मन खूपच दुखते. तेव्हा जेव्हा मुलं छोटी होती तेव्हा त्यांच्या शिक्षणात आपला जीव ओवाळून टाकत होत्या. विचार केला होता की जेव्हा मुलं मोठी होतील तेव्हा आमची काळजी घेतील, परंतु इथे तर मुलं एका छोट्याशा जबाबदारीला सुद्धा एकमेकांच्यावर ढकलत आहेत आणि उलट तर त्यांच्याजवळ तर पैशांची काहीच कमी नाही. पण जेव्हा आईची गोष्ट येते तेव्हा सगळे कंगाल होऊन बसतात. तिन्ही मुलं आणि सुना याच गोष्टीला घेऊन आपापसात तूतू मैमै करू लागतात. ज्याला आई ऐकून यशोदाबाई काही न खाता पिता अंगणातून उठून आपल्या खोलीत निघून जातात. खूप वेळेपर्यंत आपल्या पतीचा फोटो समोर उब समोर धरून उस्मरून रडतात आणि म्हणतात की मला नव्हते माहीत की तुम्ही गेल्यानंतर मला असा दिवससुद्धा बघायला मिळेल. त्या दिवशी यशोदाबाई जेवल्यासुद्धा नाही, परंतु एकासुद्धा मुलाने किंवा सुनेने दया दाखवली नाही. कोणताच मुलगा म्हणाला नाही की आई तू जेवली नाही का गं, जेवून घे. सगळेजण जेवून खाऊन आपापल्या खोलीत निघून गेले आणि सकाळ होताच ते शहरात निघून गेले. खूपच आशेने यशोदाबाईंनी आपल्या मुलांना ऑपरेशनसाठी सांगितले होते.
परंतु मुलं सगळ्या आशा तोडून आपल्या बायकांना घेऊन शहरात निघून गेली. एक दिवस यशोदाबाई आपल्या छोट्या सुनबाईला म्हणतात, सुनबाई, डोळ्यात सोडणारी टूब संपली आहे का? ते तरी दे, मेडिकलमधून आणून दे. काय आई, आत्ता चार दिवसांपूर्वी तर आणली होती ना, आणि संपून गेली सुद्धा. रोज रोज डोळ्यात ट्यूब सोडण्याची काय गरज आहे? एक दिवस सोडून एक दिवस सोडत जा ना सुनबाई. जसे डॉक्टरांनी सांगितले होते तसेच तर मी करत आहे. छोट्या डोळ्यामध्ये मी किती दिवस झाले ट्यूब सोडणार. एवढे बोलून यशोदाबाई बाहेर अंगणात येऊन कट्ट्यावर बसल्या. आता त्यांची अजून दोन मुलं राहिली होती ज्यांना आपल्या ऑपरेशनबद्दल सांगायचं होतं. परंतु जेव्हा यशोदाबाईंनी आपल्या त्या दोन मुलांना फोन केला तेव्हा त्यांनी फोन उचललाच नाही, कारण त्यांना पहिलेच कळाले होते की आई ऑपरेशनसाठी फोन करणार आहे. आता यशोदाबाईंना आपल्या मुलांचा आणि सुनांचा व्यवहार चांगल्याच प्रकारे लक्षात आला की कशा प्रकारे म्हाताऱ्या आईपासून सहा मुलं आणि सुना पिच्छा सोडवत आहेत. एक छोटेसे डोळ्याच्या मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यासाठी सहाच्या सहा मुलांसमोर हात जोडावे लागत आहे. परंतु तरीही मुलं आणि सुना माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन करायला तयार होत नाहीत. पूर्ण रात्रभर यशोदाबाई हीच गोष्ट विचार करत करत रडत राहिल्या की पूर्ण जग मुलगा झाल्यानंतर किती आनंद साजरा करतो. मुलगा झाला तर म्हातारपणात आपली काळजी घेईल. हीच काळजी घेण्यासाठी आम्ही मुलांना जन्म देतो का, जे आमच्याकडून तर सगळं काही घेतात, परंतु जेव्हा त्यांची वेळ येते तेव्हा सगळेजण एकमेकांवर आईचे ओझं लादण्याचा प्रयत्न करतात. पूर्ण रात्रभर यशोदाबाई झोपल्या नाही, परंतु त्यांना एवढे समजले की त्या बिचाऱ्या बनून आयुष्य घालवू शकत नाही. म्हातारपण कोणीच पाहिले नाही, माहीत नाही देवाने किती आयुष्य दिले आहे. आणि तसेही पती गेल्यानंतर त्या आपले आयुष्य जास्त आयुष्य मागतच नाही. आरामात देवाजवळ जाण्याची त्यांची इच्छा आहे, परंतु आता त्या आपले आयुष्य कोणासमोर रडून जगणार नाही. स्वाभिमानाने आपले म्हातारपण जगणार हाच विचार करून त्या एक निर्णय घेतात आणि सकाळी उठून सुनेच्या मोबाईलवरून आपल्या मुलीला फोन करतात. फोन झाल्यावर सुनबाई बोलते, आई, आता तर कोणता सण नाही आणि नाही उन्हाळ्याची सुट्टी आहेत, मग तुम्ही आपल्या मुलीला इकडे का बोलावले? तुमची मुलगी आल्यानंतर घरात खूप खर्च वाढतो, तुम्हाला माहिती आहे का? आणि तसेही तुमच्यावर आम्ही खूप खर्च करतो, दोन वेळेचे जेवण देत आहे, गोळ्या औषधांचा खर्च उचलत आहे. तेव्हा यशोदाबाई म्हणाल्या, का सुनबाई, मी माझ्या मर्जीने माझ्या मुलीला बोलवू शकत नाही का? हे घर तुझ्या अगोदर माझे आहे. पूर्ण पा पन्नास वर्ष मी या घरात राहिली आहे, त्यामुळे या घरावर माझाच हक्क आहे. तू तर या घरात काही वर्षांपूर्वीच आली आहे आणि माझ्या मुलीला या घरात बोलावण्यासाठी कोणाला मला विचारण्याची गरज नाही. माहीत नाही आज सुनबाईला असे वाटले की यशोदाबाई आज थोड्या बदललेल्या आहेत आणि हो, खरंच यशोदाबाई आता स्वतःला बदलण्याचा विचार केला आहे.
दुपारपर्यंत त्यांनी त्यांची मुलगी सारिका येते आणि यशोदाबाईंना म्हणते, आई काय झाले काय झाले आहे? तू मला इतके घाईघाई का बोलवले आहे? सगळं ठीक तर आहे ना? हो बाळा, सगळं ठीक आहे. हे जे ठीक नाही आता ते अगदी ठीक होणार आहे. आई तू काय बोलत आहेस मला काही कळतच नाही गं. काही नाही बाळा, उद्या तू माझ्यासोबत शहरात चल, थोडेसे काम आहे. यशोदाबाई विचार करत होत्या की मुलीसोबत शहरात जाताना मुलाला आणि सुनेला काहीतरी सांगावे लागेल, नाहीतर ते आम्हाला जाऊच देणार नाहीत. त्यामुळे यशोदाबाई सुनबाईला म्हणतात, आज मी सारिकासोबत शहरात जाणार आहे. खरं तर तिच्या ओळखीचे एक डोळ्यांचे डॉक्टर आहे, त्यांनाच माझे डोळे दाखवून येईल. सारिका म्हणत होती की मी तुझे ऑपरेशन करते. मुलगा आणि सून यशोदाबाईंचे बोलणे ऐकून खूप खुश होतात की चला आता आईचे ऑपरेशन तिची मुलगीच करेल, ती आईसोबत शहरात जाणार आहे तर तीच खर्च करेल, मला खर्च करण्याची गरजच नाही. शहरात जाता सारिका आतापर्यंत गप्प होती. ती आता आईला विचारते, आई आता तरीच मला सांग, तू मला शहरात का घेऊन आली आहेस? बाळा तू माझ्यासोबत बँकेत चल, मला महत्त्वाचं काम पण. आई तू म्हणाली होतीस की हॉस्पिटलमध्ये जायचे आहे, बँकेत काय काम आहे? अगं तुझ्या बाबांच्या पेन्शनचे जे पैसे येतात आता मी स्वतः काढणार आणि माझ्याजवळच ठेवणार, कोणालाच देणार नाही. पण आई जर दादा आणि वहिनीला कळाले तर की मी तुझ्यासोबत बँकेत येऊन पैसे पेन्शनचे पैसे काढून आणले आहेत तर ते मलाच वाईट साईट बोलतील आणि काय म्हणतील की कदाचित माझा साईच्या पेन्शनवर आईच्या पेन्शनवर डोळा आहे. पण तसे तर माझ्या मनात असे काहीच नाही. आज तू चिंता का करतेस? मी जसे म्हणत आहे तसेच तू कर, कारण मला लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे बँकेचे कागद ना वाचू शकते आणि नाही समजू शकते. त्यामुळे मला तू सगळं काही समजावून सांगत जा आणि मी जसे म्हणत आहे तसे करत जा. माझे एक वेगळे खाते खोलून दे ज्याच्यामध्ये तुझ्या बाबांची पेन्शन येत जाईल. मी आता मुलाला आणि सुनेला माझ्या पतीची पेन्शन देणार नाही. मी माझ्या सगळ्या मुलांना बघितले आहे, माझे काहीच ऐकत नाही आणि मला एक रुपयासुद्धा देत नाही. एका एका पैशासाठी मला त्यांनी त्रास दिला आहे. स्वतःसाठी किती खर्च करतात, परंतु माझ्यासाठी माझ्या गरजेसाठी थोडेसुद्धा पैसे खर्च करत नाही. तुला माहीत आहे का किती दिवसांपासून माझ्या डोळ्यांना त्रास होत आहे, नीट दिसत पण नाही. डॉक्टरांनी ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं आहे, पण तुझा एकसुद्धा भाऊ माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन करायला तयार नाही. आता मला कोणाचीच गरज नाही, मी स्वतः माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन करणार आहे. सारिका आपल्या आईच्या नावाचे एक वेगळे बँकेत अकाउंट खोलून देते आणि सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण करते. तो बँकवालासुद्धा म्हणतो की मावशी तुम्ही चिंता करू नका, पुढच्या महिन्यापासून सगळे पैसे तुमच्याच अकाउंटमध्ये येतील. हो मावशी, या महिन्याच्या पेन्शनचे पैसे अकाउंटमध्ये आले आहेत. तसेही आज दोन तारीख आहे आणि अजूनपर्यंत तुमचा मुलगा पैसे काढण्यासाठी पण आला नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पैसे काढू शकता. ठीक आहे बाळा.
पैसे आले आहेत तर मला काढून दे. पेन्शनचे पस्तीस हजार रुपये आपल्या हातात घेऊन यशोदाबाई आपल्या मुलीसोबत डोळ्यांच्या डॉक्टराकडे जातात. तिथे ते डॉक्टर म्हणतात की मॅडम, तुम्ही उद्याच्या उद्या तुमच्या डोळ्यांचे ऑपरेशन करून घ्या. माहीत नाही तुम्ही इतकी वेदना कशी सहन करत आहात. त्यानंतर यशोदाबाई आपल्या मुलीसोबत पुन्हा गावाला निघतात. रस्त्यातच यशोदाबाई आपल्या मुलीला मुलगा आणि सून यांच्या व्यवहाराबद्दल सगळं काही सांगून टाकतात की कशा प्रकारे मुलगा आणि सून त्यांच्यासोबत वाईट वागत आहे. हे सगळं ऐकून सारिकाला खूपच राग आला, कारण आत्तापर्यंत तिला हेच वाटत होतं की तिचा भाऊ आणि वहिनी आईला चांगल्या प्रकारे सांभाळतात आणि तसेही आईजवळ काय कमी आहे, बाबा एवढे मोठे घर बांधून गेले आहेत, त्यांची पेन्शनसुद्धा येते, त्यामुळे दादा तर आईला राणीसारखं सांभाळत असेल. परंतु इथे तर दृश्य वेगळेच होते. त्या दोघी घरी पोहोचताच तेव्हा मुलगा आणि सून दोघेही म्हणतात की काय सांगितलं डॉक्टरांनी? तेव्हा यशोदाबाई म्हणतात, डॉक्टरांनी सांगितलं आहे की उद्या ऑपरेशनसाठी या. आईचे बोलणे ऐकून छोटा मुलगा म्हणतो, पण आई उद्याच तुझ्यासोबत यायला मला वेळ नाही, तूच बघून घे सगळं, कोणासोबत जायचे आहे. आपल्या भावाचे बोलणे ऐकून सारिका रागाने लालबुंद होते आणि म्हणते, छोट्या तू यांची चिंता करू नकोस, मी आईसोबत जाईल, तू आराम आरामात घरी बसून राहा. म्हणजे तुझ्या बोलण्याचा काय अर्थ आहे? आपल्या भावाच्या बोलण्यावरून सारिका काहीच बोलत नाही आणि आईला घेऊन खोली जाते. दुसऱ्या दिवशी सारि सारिका यशोदाबाईंना घेऊन शहरात गेली आणि आपल्या आईच्या डोळ्याचे ऑपरेशन केले. एक आठवडा हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर त्या आपल्या गावाला आल्या आणि एका आठवड्यात एकासुद्धा मुलाने गरजेचे समजले नाही की हॉस्पिटलमध्ये आईला भेटून यावे. फक्त फॉर्मॅलिटीसाठी एक फोन केला होता. कोणी हे सुद्धा विचारले नाही की ऑपरेशनसाठी पैसे कुठून आले, कारण सगळ्या भावांना हेच वाटत होते की पैसे सारिकाने खर्च केले आहेत. याच्यासाठी ते जास्त बोलत नव्हते की सारिका त्यांच्याकडून ऑपरेशनचे पैसे तर मागणार नाही ना, त्यामुळे फक्त फॉर्मॅलिटीसाठी फोन केला आणि कट केला. इकडे गावातला छोटा मुलगा जेव्हा बँकेत पेन्शनचे पैसे काढण्यासाठी गेला तेव्हा त्याला माहीत पडले की पैसे तर त्याच्या आईने काढले आहेत. हे ऐकून त्याच्या पायाखालून जमीनच सरकली. तो रागाने लालबुंद झाला की पेन्शनचे पैसे काढण्याची आईची एवढी हिंमत कशी झाली. आता येऊ दे आईला घरी, तिची चांगली खबर घेतो. एका आठवड्यात यशोदाबाई आपल्या मुलीसोबत गावाला आली. आपल्या आईसाठी खूप सारे खाण्यापिण्याचे सामान शहरातून घेऊन आली होती, ज्याच्यात खूप सारी फळं, मावा, गाईचे तूपसुद्धा होते. मुलगा आणि सून पहिल्यापासून रागाने लालबुंद जाऊन आईच्या येण्याची वाट पाहत होते आणि जसे त्या फळांनी भरलेल्या बॅगेला ते पाहतात तेव्हा सुनबाई पूर्ण बॅग पलटी करते आणि जोरात ओरडते, बघता का इथे पेन्शनचे पैसे कसे उडवले जातात.
हे बघा किती सारी फळं मावा तुमची म्हातारी आई स्वतःसाठी घेऊन आली आहे. म्हातारपणात ती फळं खाऊन आपले शरीर चमकवणार आहे. माहीत नाही एवढी फळं मावा खाऊन म्हातारपणात काय करणार आहे. हत्ती गेला आणि शेपूट राहिले तरी फळं अशी घेऊन आली आहे जसे काय तिचे पूर्ण आयुष्य अजून बाकी आहे. अशा प्रकारचे बोलणे ऐकून सारिकाला राहवले नाही आणि रागाने ती बोलली, वहिनी असे कोणी म्हटले आहे की म्हातारपणात आले म्हातारपण आले की खाणेपिणे सोडायला लागते? अरे म्हातारपणात तर अजून पौष्टिक खाण्याची गरज असते, म्हणजे ते आजारी पडणार नाहीत. जर ते आजारी पडले तर मुलाचे आणि सुनेचे काम वाढते आणि त्यामुळेच हेच चांगलं आहे की म्हातारपणात त्यांना वेळेवर जेवण देऊन त्यांची काळजी घेऊन त्यांना निरोगी ठेवावे. आणि जर आई स्वतःसाठी खाण्यापिण्याचे सामान घेऊन आले आहे तर याच्यात तुम्हाला का त्रास होत आहे? आई तुमच्याजवळ पैसे मागायला आली होती का? बाबांच्या पेन्शनचे जे पैसे येतात त्याच्यातूनच तिने हे सगळं खरेदी केलं आहे ना, आणि आपल्या डोळ्यांचे ऑपरेशनसुद्धा त्याच पैशांनी केलं आहे. हे ऐकून मुलगा तोऱ्यात म्हणाला, काय आई, तू तुझ्या डोळ्यांचे ऑपरेशन पेन्शनच्या पैशांनी करून आली आहेस? मला वाटले होते की सारिकाने ऑपरेशनचे पैसे दिले आहेत. यावर यशोदाबाई रागात म्हणाल्या, का बाळा, प्रॉपर्टी तू ठेवणार आणि ऑपरेशनचे पैसे सारिका देणार का? हा कोणता न्याय आहे? मुलगा म्हणाला, पण आई तू पेन्शनचे पैसे का काढलेस? तुझी हिंमतच कशी झाली? यावर यशोदाबाई म्हणाल्या, का बाळा, माझ्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीवर माझासुद्धा हक्क आहे आणि याच हक्काने मी ते पैसे काढले आहेत. नवऱ्याच्या पेन्शनवर फक्त त्याच्या बायकोचाच अधिकार असतो, नाही मुलाच्या आणि सुनेचा. आणि तू मला पेन्शनचे पैसे काढण्यापासून थांबवू शकत नाही आणि जास्त काही माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर पोलिसात तक्रार करेलच मी. पोलीसवाले तुमच्या दोघांची चांगलीच खबर घेतील. यशोदाबाईंचे बोलणे ऐकून सुनबाई म्हणते, आई भले तुम्ही आम आपल्या पेन्शनचा गडवा आम्हाला दाखवत आहात, पण जेव्हा तुमचे म्हातारपण येईल आणि जेव्हा तुम्हाला आमची गरज पडेल तेव्हा तुमचा हाच मुलगा आणि सून कामी येतील, तुमची मुलगी कामी येणार नाही. येणार. सुनबाईचे बोलणे ऐकून यशोदाबाई हसल्या आणि म्हणाल्या, सुनबाई ते तर आत्ताच समोर दिसत आहे की माझ्या कामी कोण येणार आहे आणि कोण येणार नाही. मी तुमच्या हातापाया पडत राहिले पण कुणीच माझ्या डोळ्यांचे ऑपरेशन करायला तयार झाले नाही. नंतर माझी मुलगीच माझ्या कामाला आली. तेवढ्यात मुलगा ओरडून म्हणतो, अच्छा आता मला सगळं काही समजायला लागलं आहे. तुम्हा दोघी मायलेकींना मिळून पेन्शनचे पैसे हडप करायचे होते का? आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालते व्हा, जा तू तुझ्या लेकीच्या घरी. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून खूप हिंमत करून यशोदाबाईंनी त्याच्या कानाखाली लावली आणि म्हणाल्या, कोण काय हडप करत आहे ते तर मला साफ साफ दिसत आहे ना. जर मला माझे स्वतःचे घर आहे तर मी मग मी माझ्या मुलीच्या घरी का जाऊ?
आणि तुझे हे घर कसे काय झाले? हे घर माझ्या पतीचे आहे. त्यांनी कष्टाने बनवले होते, त्यामुळे हे घर फक्त माझे आहे. पेन्शनचे पैसेसुद्धा माझेच आहेत. आता तुम्ही लोक माझ्या घरातून निघून जा. मी तुम्हा लोकांना माझ्या घरात राहू देणार नाही. आता माझ्या डोळ्यात सुद्धा ऑपरे डोळ्याचं सुद्धा ऑपरेशन झालं आहे. मला चांगले दिसायला लागले आहे. मी स्वतः माझी काळजी घेऊ शकते. मला तुमच्यासारख्या नालायक मुलांची आणि सुनांची गरज नाही. सांग तुझ्या भावांना की आई घराची आणि जमिनीची वाटणी करणार आहे. आपल्या आईचे बदललेले वागणे पाहून मुलाच्या आणि सुनेच्या पायाखालची तर जमीनच सरकली. घाबरून मुलाने लगेच आपल्या पाच भावांना फोन केला आणि पेन्शनच्या गोष्टीसोबत जमिनीच्या वाटणीबाबत सगळं काही सांगून टाकलं. जर आईने आपल्या पेन्शनसोबत घर आणि जमीनसुद्धा आपल्या मुलीच्या नावावर केली तर? या रीतीने पाचही मुलं आपल्या बायकांसोबत गावाला आले. यशोदाबाईंनासुद्धा हेच हवे होते की त्यांची सहाच्या सहा मुलं आणि सुना अंगणात एकत्र यावेत, म्हणजे त्या त्यांचा निर्णय त्यांना सांगतील. जेव्हा पाचही मुलं आणि सुना गावाला आले तेव्हा त्यांनी आईला हे सुद्धा विचारले नाही की डोळ्यांचे ऑपरेशन कसे झाले, तुझी तब्येत कशी आहे, दुखत तर नाही ना? तुला ओरडून म्हणू लागले की हे तू चांगलं केलं नाही. आई हसत हसत यशोदाबाई म्हणाल्या, वा बाळांनो, जेव्हा मी तुम्हाला सारखं सारखं बोलवत होते तेव्हा तर तुम्हा लोकांजवळ गावाला यायला येण्यासाठी वेळच नव्हता, पण जशी पैसे आणि संपत्तीची गोष्ट आली तेव्हा कसे धावत पळत आलात रे? म्हाताऱ्या आईसाठी कोणाजवळ दोन दिवसाचा वेळ नव्हता, आता कसा तुम्हाला वेळ मिळाला? सगळ्यांना आपल्या आईचे बोलणे ऐकून शहरातील पाचही मुलं सुना शांत बसली. तेव्हा ज्या दोन मुलांनी यशोदाबाईंचा फोन उचलला नव्हता त्या मुलांना यशोदाबाई म्हणतात, तुम्ही दोघांनी तर माझा फोनही उचलला नाही. जेव्हा घराची आणि जमिनीच्या वाटणीची गोष्ट आली तेव्हा धावत पळत आले. लाज वाटत नाही का तुम्हाला? तुमच्यासारख्या नालायक मुलांच्या ऐवजी देवाने मला सहा मुली दिल्या असत्या तर चांगले झाले असते. आई, काय फालतू बोलत आहेस ग? आणि तुझ्या डोक्यात घराच्या वा जमिनीच्या वाटणीची गोष्ट कशी काय आली? बरोबर बोलत आहेस पोरा. पहिली तर माझ्या डोक्यात पेन्शन घेण्याचा सुद्धा विचार डोक्यात आला नव्हता. मला वाटत होते की माझी सहा सहा मुलं, मग मला चिंता करण्याची काय गरज आहे? जेव्हा पैशांची गरज पडेल तेव्हा मुले देतील. पण मी आता पाहिले, जेव्हा मला गरज पडली तेव्हा माझा एकसुद्धा मुलगा मला हॉस्पिटलमध्ये बघायला आला नाही. त्यामुळे आता मी पेन्शन माझ्याकडेच घेणार आहे आणि घराचा आणि जमिनीचा जो सातवा हिस्सा आहे तो मी घेणार आहे. आई, तू घराचा आणि जमिनीचा सातवा हिस्सा घेऊन काय करणार आहेस ग? मी गरिबांना दान करेल किंवा एखाद्या आश्रमामध्ये जाऊन देईन, पण माझा हिस्सा मी मुलांना आणि सुनांना देणार नाही, तुम्हाला देणार नाही. जोपर्यंत जगेल तोपर्यंत माझे म्हातारपण त्या पैशांनी काढेन. आई, तुझ्यासाठी तर पेन्शनचे पैसे पुरेसे आहेत ना, मग तुला सातवा हिस्सा का हवा आहे?
कारण मला माझ्या आयुष्याचा एक तुकडा सुद्धा तुम्हा लोकांना द्यायचा नाही. भलेही रस्त्याच्या भिकाऱ्याला देईल, ज्याला द्यायचा आहे त्याला देईन, जो माझी सेवा करेल त्यालाच मी माझा हिस्सा देईल. फोकटमध्ये माझा हिस्सा मी कोणालाच देणार नाही. आणि शेवटी यशोदाबाई आपल्या घराचा आणि जमिनीचा सातवा हिस्सा घेऊनच राहतात. आता त्यांच्याजवळ ना पैशांची कमी आहे नाही कोणत्या गोष्टीची. आता त्या आपल्या मुलांना म्हणतात, आता तुम्ही सांगा, तुमच्यापैकी मला सांभाळण्यासाठी, माझी सेवा करण्यासाठी कोण तयार आहे? त्यालाच मी माझा हिस्सा आणि पेन्शनचे पैसे देईल. आपल्या आईचे बोलणे ऐकून सगळीच मुलं म्हणू लागली की आई तू माझ्यासोबत शहरात चल. मोठी दोन्ही मुलं म्हणू लागली की आई तू आमच्यासोबत शहरात चल, आम्ही दोघे जवळजवळ राहतो, जिथे तुझे मन होईल तिथे तू जात जा. कालपर्यंत जी मुलं म्हाताऱ्या आईला ओझे म्हणून सम ओझे समजून एक दुसऱ्यावर लादत होते आणि बाजूला होत होते, आज तीच मुलं पैशांच्या लोभापायी आईला आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी भांडू लागले आणि नंतर एक एक करून आपल्याजवळ आईला खूपच आरामात सांभाळू लागले, त्यांची सेवासुद्धा करू लागले. आता आपल्याला आपल्या हिस्स्याचे घर, जमीन आणि पेन्शन सगळं काही यशोदाबाई आपल्या हातात ठेवत होत्या आणि जेवढे गरजेचे होते त्या मुलाजवळ जायच्या तेवढंच खर्च करत होत्या, बाकी आपल्या जवळच ठेवत होत्या. तर मित्रांनो, जर म्हातारपणात मुलगा आणि सून सेवा करत नसतील किंवा सांभाळत नसतील तेव्हा त्यांना यशोदाबाईसारखे पाऊल उचलायलाच हवे. कारण जर सरळ बोटाने तूप निघत नसेल तर बोट हे वाकडे करावेच लागते आणि यशोदाबाईंनी तेच केले. जेव्हा आपण सगळं काही आपल्या मुलांना देतो, त्यांच्यावर आश्रित होतो, नंतर आपलेच पैसे त्यांच्याकडे हात पसरून मागावे लागतात, तेव्हा मुलं आपलेच पैसे आपल्याला देण्यासाठी उपकाराची भाषा करतात, आपलेच पैसे आपल्याला देताना उपकार करतात. तर मग हे चांगले आहे की म्हातारपणात आपले पैसे आपल्याकडेच ठेवे ठेवा, भलेही अर्धा हिस्सा आपल्या मुलांना द्या, परंतु काही हिस्सा आपल्यासाठी नक्की ठेवा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आपली ही गोष्ट कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.